सर्व प्रकारच्या बॅटरी, सोलर व इन्व्हर्टरसाठी अवश्य भेट द्या नेवरी नाक्यावरील गणेश बॅटरी व डायमंड बॅटरीला. बजाज फायनान्स उपलब्ध. प्रोप्रायटर शंकर नाना मोहिते. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Vita शहराला मिनी दुबई असे म्हटले जाते, कारण Vita शहर हे सोन्या चांदीच्या व्यवसायाबरोबर सर्वच बाबतीत सरस आहे. म्हणूनच इथले जागेचे दर हे मुंबईबरोबर असलेले पाहायला मिळतात. नुकतेच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने इंद्रायणी नदीच्या पात्रातील 36 बंगले पाडले. त्यावरून Vita शहरातही अशी धडक कारवाई मुख्याधिकारी करतील का असा प्रश्न पडला. कारण स्वच्छ, सुंदर व मिनी दुबई म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विट्याची अवस्था प्रचंड वाईट झाली आहे. विट्यात रस्त्याकडेला असणारे खाद्यपदार्थांचे गाडे, मटक्याचे गाडे, पानपट्ट्या असे अनेक विक्रेत्यांनी प्रचंड अतिक्रमण केले आहे. त्यामुळेच Vita शहरातील प्रत्येक रस्त्यावर ट्रॅफिक जाम झालेले दिसते. मुख्याधिकारी त्यावर का कारवाई करीत नाहीत हा मोठा प्रश्न आहे. फळ विक्रेतेही रस्त्यावरच बसलेले आहेत. मायणी रोडवरील खाद्यपदार्थांचे गाडे ट्रॅफिकला प्रचंड मोठा अडथळा ठरत असताना नगरपालिका डोळ्यावर हात ठेवून बसते. वाहनांची संख्या दिवसेंदिवस वाढत असताना रस्त्यावर अडथळा का व कशासाठी याचे उत्तर अजून विटेकरांना सापडले नाही. Khanapur रोडवरील खाजगी ट्रॅव्हल्सला रस्त्यावर गाड्या उभ्या करून प्रवासी वाहतुकीचा परवाना आहे का यावर Vita पोलीस मूग गिळून गप्प बसलेले दिसतात. ट्रॅफिक नियंत्रित करताना पोलीस गाडी पुढे गेली की मागे परत आहे तीच परिस्थिती का होते? यावर पोलिसांनी आता फक्त दंड करण्याऐवजी काहीतरी नवीन पद्धत अवलंबली पाहिजे. अनेक रस्त्यावरील किराणा दुकानासमोर दिवसभर मालवाहतुकीची वाहने उभी असतात, त्यावर कोणतीच कारवाई का होत नाही? याचा अर्थ प्रशासन नक्कीच झोपले आहे. Vita पोलीस स्टेशनसमोर तर सार्वजनिक पार्किंगच झालेले पाहायला मिळत आहे. यावर पोलीस का गप्प आहेत हेही सर्वसामान्यांना समजले नाही. एखादा मंत्री येणार असल्यावर Vita शहरातील पाहिजे तो रस्ता कसा मोकळा होतो तसा कायम का होत नाही? नगरपालिका प्रशासन व पोलीस प्रशासन का एकत्र येऊन ट्रॅफिकच्या समस्येवर तोडगा काढत नाही? बस स्थानक आवारात तर आता लाल परीपेक्षा खाजगी वाहने जास्त दिसतात, त्यांना कुणीच का अडवत नाही? बाजार दिवशी मंडईच्या रस्त्यावर मोटरसायकलवाले गाडीवरून बाजार करतात, त्यामुळेही प्रचंड अडचण होते. त्यामुळे Vita पोलीस व नगरपालिका प्रशासन यांनी विट्यातील रस्त्याकडेला दुकान लावलेल्या सर्वांवर पुण्यासारखी धडक कारवाई करून एकदा विटेकरांना मोकळा श्वास घेण्याची संधी द्यावी अशा चर्चाही सगळीकडे होत आहेत. Abhijit Shinde, Prime News, Vita.
उन्हाळ्याची तीव्रता वाढत आहे, पण आता काळजी करायची गरज नाही, कारण विराज डेअरी घेऊन आले आहेत विराज फ्लेवर्ड मिल्क, जे देते दुधाचे पोषण, सुंदर चव आणि थंडावा. त्यामुळे आता उन्हाळ्यामध्ये थंडावा मिळण्यासाठी, छोट्या मुलांना टेस्टी खाऊ देण्यासाठी अनहेल्दी ऑप्शन्सपासून मिळवा सुटका. विराज डेअरीच्या हेल्दी फ्लेवर्ड मिल्क सोबत कडक उन्हामध्ये रहा हेल्दी आणि ॲक्टिव्ह.